नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? तर आज आम्ही मुंबईला जाणार होतो, तर अजून बॅग पण भरली नव्हती. तुम्ही बघू शकता, बॅग भरायची होती, अजून काहीच झालेलं नव्हतं. आणि आज अर्जंट ब्लाऊज पण द्यायचे होते. एक ड्रेस होता शिवून द्यायचा, तर मशीनवर बसले, शिवून दिली. तरी तुम्हाला सांगते, सकाळ सकाळी एक ड्रेस शिवला, आता हा ब्लाऊज शिवायचा चालू आहे. आणि पिल्यानं त्यातनं फुलं आणली होती तोडून, गजरा कर म्हणत होता. मला काय वेळ नव्हता, मग त्यानंच केला, त्यानंच केला, पण खूप वैताग दिला त्यानं. मी म्हणलं तूच कर आणि तूच लाव, तरी चालूच होती त्याची मज्जा. मग हो का, तुम्हाला सांगते, फायनली ब्लाऊज पण शिवून झाला. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे लगेच झाला नाही, उशीर लागला. मग हा ब्लाऊज पण शिवून झाला. तर बघू शकता ब्लाऊज पण तुम्ही, छान डिझाईन आहे ना? कमेंट करून नक्की सांगा डिझाईन कशी आहे ब्लाऊजची. तर बॅग भरायची होती अजून, बॅग काय भरली नव्हती. मग आता बॅग भरून घेणार होते मी, बॅग भरून घेणार आहे. पटपट कामं उरकून आम्ही लगेच बसलो गाडीत. म्हणजे आमच्या शेजारची एक गाड होती, त्यातच बसलो आम्ही. आणि हा अंगातला ड्रेस आहे ना, तो ड्रेससुद्धा मी शिवून घातलेला आहे. आज मला शिवूनच घालायचा आहे म्हणून शिवूनच घातला मी शेवटी. आणि फायनली आम्ही बसलेलो आहोत. आता मोहोळमध्ये येऊन आम्ही लगेच एसटीत पण बसलो. लगेच आम्हाला एसटी पण मिळाली ना सोलापूरसाठी. आम्ही रेल्वेनं जाणार होतो. तर बघू शकता, आमच्या आरव तर खूप वैतागला होता, कंटाळून गेला होता त्यानं. प्रवासानं खूप लगेच लेकरं कंटाळतात ना. मग आता आम्ही फायनली रेल्वे स्टेशनला आलो आणि आम्ही रेल्वे स्टेशनला येऊन तिकीट पण काढलं होतं. तिकीट काढलेला काही व्हिडिओ काढलाच नाही. मग आता आम्हाला गाडी होती 9:30ची. शेवटी गाडी पण आम्हाला भेटली आणि मनासारखी आम्हाला जागा पण भेटली. खिडकीत नाही भेटली, पण जागा भेटली आम्हाला. मग आम्ही बसलो, लेकरं दोन्ही पण मुलं वर बसली, मी खाली बसले होते. आणि तुम्हाला सांगते, असं बघता बघता प्रवास पुढे गेला, सकाळ झाली. मग फायनली हा ठाण्यापर्यंतचा व्हिडिओ होता. ठाण्यात आम्ही सगळे जागे झालो झोपेतून. आणि आता मग आम्ही इथनं उतरून लोकल ट्रेनमध्ये बसणार होतो. फायनली आम्ही उतरलो इथनं आणि आता लोकल ट्रेनमध्ये आहे. लोकल ट्रेनमध्ये आम्ही लेडीज डब्यात बसलो होतो आणि आमचे मालक मागं जेंट्स डब्यात बसले होते. तर बघा, आम्ही डब्यात तेवढंसुद्धा फोटो काढायचं सोडलं ना, आम्ही लेडीज डब्यात बसलेलो तरी. बघा, फोटो पण आम्ही मस्त मस्त काढले मी पिलून आठवण म्हणून. आणि मग तेवढ्यात आमचं स्टेशन पण आलं, आम्ही तिथनं पण उतरलो. लगे बसलो आम्ही रिक्षात. रिक्षात बसल्यावर तर आरूनं खूप मज्जा केली. एक लेडीज होती आमच्यासोबत, तिच्यासोबत खूप एन्जॉय केला, तुम्ही बघू शकता. आता बाई आरू, एवढं काय लाज झालंय? उठून बस, उठून बस.
मम्मी, आम्हाला मासच खा वाटत होतं, माशाच्या डब्यात वाटलं.
होय, शिजवून आरू.
मासं घेऊ येताना.
बरं बरं.
शिजवून खा.
फायनली आम्ही आता घरी पोचतो. तर ओके, बाय सर्वांना. भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.